Congress नेत्या Priyanka Gandhi अडचणीत येण्याची शक्यता आहे. पहिल्यांदाच त्यांचं नाव EDच्या चार्जशीटमध्ये दाखल करण्यात आलंय. 2006 सालच्या एका जमीन खरेदी प्रकरणात त्यांची चौकशी होण्याची शक्यता आहे. बघूया हे प्रकरण नेमकं काय आहे.
EDच्या चार्जशीटमध्ये पहिल्यांदाच Priyanka गांधींचं नाव. पती रॉबर्ट वाड्राचं नाव आल्यावर दोनच दिवसांनी प्रियंका यांचंही नाव. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर Priyanka गांधींमागे EDचं शुक्लकाष्ठ. एकीकडे देशात लोकसभा निवडणुकीचा माहोल गरम होतोय, तर दुसरीकडे Congress च्या नेत्या Priyanka गांधींचं नाव पहिल्यांदाच EDच्या चार्जशीटमध्ये नोंदवण्यात आलंय. त्यामुळे Priyanka गांधींच्या अडचणीत चांगलीच वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काय आहे प्रकरण? हे प्रकरण आहे हरियाणातील जमीन खरेदीचं. रॉबर्ट वाड्रांनी हरियाणात रिअल इस्टेट एजंट HL Pahwa यांच्या मार्फत जमीन खरेदी केली होती. याच एजंट मार्फत NRI उद्योजक CC Thampa यानंही हरियाणात जमीन खरेदी केली होती. थंपा हा शस्त्रास्त्र व्यापारी संजय भंडारी प्रकरणात EDच्या रडारावर आहे. तर या थंपाशी रॉबर्ट वाड्रांचे व्यावसायिक संबंध असल्याची चर्चा आहे. या प्रकरणात दोनच दिवसांपूर्वी वाड्रांचं नाव चार्जशीटमध्ये नोंदवण्यात आलं होतं. त्यानंतर आता Priyanka गांधींचंही नाव त्यात टाकण्यात आलंय. याच पाहवा एजंटकडून 2006 साली Priyanka गांधींनी जमीन खरेदी केली होती. ही जमीन 2010 साली पुन्हा पाहवालाच विकली. या व्यवहाराचीही आता EDकडून चौकशी होणार आहे. EDच्या चार्जशीटमध्ये रॉबर्ट वाड्रांपाठोपाठ आता Priyanka गांधींचंही नाव आलंय. मात्र चार्जशीटमध्ये दोघांचाही उल्लेख आरोपी असा करण्यात आलेला नाही.
मैं नहीं समझता कि किसी व्यक्ति को, निर्दोष व्यक्ति को कोई डरने की जरूरत है कि, परंतु अगर साहू जी जैसे लोग बैठे हैं, 350-300 करोड़ रुपए अगर जो जिनको फफूंदी लग गई पड़ों में, जिनको हिसाब किताब ही नहीं है, तो उसका सवाल तभी तो Congress पार्टी ये भी नहीं दे पाई कि वो पैसा साहू जी का था या पार्टी के लिए आ रहा था।
देशात लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात होते. सगळेच राजकीय पक्ष इलेक्शन मोडमध्ये जाऊ लागले. Congress नेत्या Priyanka Gandhi पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. राहुल गांधींसोबत त्या भारत जोडो यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात म्हणजेच भारत न्याय यात्रेत सहभागी होणार आहे. दुसरीकडे उत्तर प्रदेशच्या प्रभारी पदातून मुक्त करून त्यांना मोठी जबाबदारी दिली जाण्याची चिन्ह आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर Priyanka गांधींचं नाव पहिल्यांदाच EDच्या चार्जशीटमध्ये आलंय.
इलेक्शन जवळ झालेलं आहे, Priyanka Gandhi ऍक्टिव्ह झालेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे आईस, इन्कम टॅक्स, CBI आणि ED washing मशीनला नाही म्हणाला तर तुमच्यावर काहीतरी केस होणार. हे उभ्या महाराष्ट्राने नाही देशाने पाहिलेलं आहे आणि या देशात तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेलं आहे 90% ED, CBI आणि इन्कम टॅक्सच्या ज्या केसेस झालेल्या आहेत त्या विरोधी पक्षावरच झालेल्या आहेत.
वर्धापन दिनाचं निमित्त साधत Congress इलेक्शन मोडवर जाण्याच्या प्रयत्नात असतानाच Priyanka गांधींचं नाव EDच्या चार्जशीटमध्ये नोंदवलं गेलंय.
इथून पुढच्या प्रचारात या मुद्द्यावरून सत्ताधारी Congress ला कसं धारेवर धरतात आणि याला Priyanka Gandhi कसं प्रत्युत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अमोल जोशी, pudhari news, Mumbai.